54 मीटर रस्त्याला अडथळा ठरणारी 18 शेड आणि घरं जमीनदोस्त करण्यात आली. देशमुख पाटील वस्ती इथं घरांवर जेसीबी फिरवण्यात आला. पोलीस बंदोबस्तात महापालिकेने ही कारवाई केली.
छत्रपती संभाजी महाराज चौक अर्थात जुना पुणे नाका ते सोरेगाव 54 मीटर रस्त्यावरील अडथळा ठरणारी ती 18 घरं अखेर महापालिका प्रशासनानं जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त केली. पोलीस बंदोबस्तात ही मोठी कारवाई करण्यात आली. संबंधित रहिवाशांचं सोरेगाव इथं पुनर्वसन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजी महाराज चौक ते सोरेगाव या 54 मीटर रस्त्याचं काम अनेक वर्षांपासून प्रलंबित होतं. या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. दरम्यानच्या काळात रेल्वे अंडरब्रिजचं काम हे होत आहे. मात्र या रस्त्यावर देशमुख पाटील वस्ती इथं 18 घरं अडथळा ठरत होती. येथील रहिवाशांना महापालिका प्रशासनानं वेळोवेळी नोटिसा बजावल्या होत्या. मात्र तरीही येथील रहिवासी इथं वास्तव्याला होते. यामुळं या रस्त्याचं काम या मधल्या भागामध्ये खोळंबलं होतं. येत्या काही दिवसात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील रेल्वे पुलाचं काम सुरू करण्यासाठी हा जुना रेल्वे पूल पाडण्यात येणार आहे. त्यामुळं 54 मीटर रस्ता पर्यायी मार्ग म्हणून उपयोगात आणणं आवश्यक आहे. त्यासाठी हा रस्ता करण्यासाठी युद्धपातळीवर महापालिका प्रशासन प्रयत्न करत आहे. त्याच अनुषंगानं शुक्रवारी सकाळी 10 वाजल्यापासूनच आवसेवस्ती अमराई नजीक असलेल्या देशमुख पाटील वस्ती इथं अडथळा ठरणारी ती 18 घरं पाडण्याची मोहीम महापालिका पथकानं हाती घेतली. मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही कारवाई हाती घेण्यात आली. पत्राशेडची ही घरं जेसीबीच्या सहाय्यानं एका पाठोपाठ एक जमीनदोस्त करण्यात आली. या पाडकामापूर्वी घरातील संसारोपयोगी साहित्य कर्मचाऱ्यांनी आणि संबंधित रहिवाशांनी बाहेर काढलं. नजरेसमोर आपलं राहतं घर पाडकाम होत असल्याचं पाहून संबंधित रहिवासी महिलांना अश्रू अनावर झाले. यावेळी लोकांनी आजूबाजूला मोठी गर्दी केली होती. पोलिसांच्या सहकार्यानं ही कारवाई करण्यात आली. साधारणतः दुपारी 3 वाजेपर्यंत ही कारवाईची मोहीम सुरू होती. 54 मीटर रस्त्याचं काम बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित होतं. या दरम्यान काही घरं होती. संबंधित रहिवाशांना यापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांची पूर्तता करून ही कारवाई करण्यात आली. या अंतर्गत 18 घरं पाडण्यात आली. यामधील सन 2019 पूर्वीच्या पात्र रहिवाशांना सोरेगाव इथं पर्यायी जागा देण्यात आली आहे. तिथं महापालिका प्रशासनाकडून पाणी, लाईटची व्यवस्था करण्यात आली आहे.
सन 2019च्या नंतरचे जे पात्र नाहीत त्यांना इतरत्र जावं लागणार आहे, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनीही या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली. या कारवाईच्या ठिकाणी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता प्रकाश दिवाणजी हे अधिकारी तळ ठोकून होते. या मोहिमेसाठी महापालिकेचे 4 JCB, 4 dumper, 40 कामगार, कनिष्ठ अभियंत्यांसह 30 कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून या 54 मीटर रस्त्याचं काम प्रलंबित होतं. या रस्त्यातील अडथळा ठरणारी 18 घरं काढण्यात आली. येथील उर्वरित रस्ता तयार करण्यासाठी 1.5 कोटीचा निधी अपेक्षित आहे. लवकरच टेंडर प्रक्रिया करून हे काम सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.